नमस्कार भाऊसाहेब, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
पण फळबागेमध्ये ज्या वेळेस हार्वेस्टिंगला आपला बगीचा येतो त्यावेळेस कोणत्या पद्धतीने काळजी घेतली तर काय काय परिणाम आपल्याला मिळतात, आणि जर आपली फळबाग हार्वेस्टिंगच्या वेळेस ग्रेड एची झाली तर निश्चितपणे आपल्याला त्याचा किती मोठा मोठा फायदा मिळतो हे आपल्याला पाहायचं आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि थोडासा याचा अभ्यास करायचा की नेमकी परिस्थिती बिकट असली तरी आपण फळबागेमध्ये हार्वेस्टिंगच्या वेळेस अगदी उपयुक्तता आणि फळाचा साईज, कलर, चकाकी वगैरे आणू शकतो का. तर आज आपण भेटूया संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना. आज दिनांक आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला मी उभा आहे गंगापूर तालुका, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात. तर आपण शेतकऱ्यांचं मनोगत घेऊया. भैया नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव महेश अशोक लांडे,
महेश अशोक लांडे, गाव मांजरी, फक्त
गाव मांजरी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
गाव मांजरी, तालुका गंगापूर आणि जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
बरं महेश भाऊ, आज मी चौदा ऑक्टोबरला तुमच्या बगीच्यात उभा आहे आणि पंधरा ऑक्टोबरला तुमचा हार्वेस्टिंग आहे, म्हणजे उद्यापासून तुमचा माल निघणं चालू होणार आहे, बरोबर आहे.
हो.
आता आज जो माल बनलेला आहे आपल्या बगीच्यामध्ये, ही जी साईज बनलेली आहे, कलर चकाकी बनलेली आहे, तर दादासाहेब हा माल म्हणजे आता विक्री करता अगदी उपयुक्त बनलेला आहे, साईज चांगली बनलेली आहे, कलर चकाकी.
हो. हो. आहे ना.
हा म्हणजे आपण जी शेवटची फवारणी घेतली तेजस संपदा झिब्रॅकची, हा, आणि यावेळेस त्यावेळेस म्हणजे फवारणीच्या आधीची परिस्थिती आणि या फवारणीच्या नंतरची परिस्थिती याच्यात खूप मोठा बदल झाला आपल्याला.
बरोबर. बरोबर.
फळाचा साईज वाढला, म्हणजे आकार वाढला, कलर वाढला, चकाकी वाढली.
साईज वाढली. हा हा हो, वाढली ना.
कोणत्याही फळबागेमध्ये जर शेवटची फवारणी आपल्याला करायची आहे तर त्यावेळेस आपल्याला विचार करावा लागतो फळाचा आकार, वजन, चकाकी आणि कलर या सर्व गोष्टींचा. तर तुम्हाला असं दिसून आलं महेश भाऊ की ही फवारणी झाल्यानंतर निश्चितपणे कलर बदलला, चकाकी आली, फळाचा आकार वाढला.
म्हणजे नेमकं काय झालं माहिती आहे का, ही फवारणी करायच्या वेळेस पूर्ण असा पिवळसर कलर होता आणि साईज पण थोडीशी कमी होती.
हा, अच्छा, हा हा
तर मी ज्या वेळेस आपलं तेजस संपदा आणि जिब्रॅकची फवारणी केली मी सहा तारखेला, तर त्यानंतर दोनच दिवसामध्ये ना तर मला कलर जाणवायला लागला आणि साईज पण वाढायला लागली.
हा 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 अच्छा अच्छा
आणि ह्याचे म्हणजे मला दुसऱ्याच्याच प्रतिक्रियामधून कळलं का बुवा तुमच्या बागाला कलर जास्त आला.
अच्छा अच्छा, म्हणजे इतर शेतकऱ्यांनी ज्यांचे हार्वेस्टिंग सध्या चालू आहेत त्या लोकांनी तुम्हाला सांगितलं.
दुसऱ्या शेतकऱ्यांनीच मला सांगितलं. हो, त्यांनी सांगितलं मला का आमच्यापेक्षा तुमच्या बागाला कलर जास्त आला बुवा.
अच्छा अच्छा, हा, बरं, आता मला सांगा, हा जो म्हणजे रेट ठरला होता तुमचा, तो त्या फवारणीच्या आधी ठरला होता की नंतर ठरला?
नाही, आता हा जो रेट ठरला हा तीन दिवसापूर्वी ठरला.
अच्छा अच्छा, त्यावेळेस म्हणजे आपला बगीचा एकदम चांगला झाला होता.
हो हो, चांगला झाला.
तर म्हणजे इतरांपेक्षा काही एक दोन रुपये जास्त रेट आला तुम्हाला?
हा, रेटचा म्हणजे विषय कसा झाला माहिती आहे का, रेटचा म्हणजे जास्त आलाच, कारण आपला मा माल पंच्याहत्तरने मागत होते आणि भावाचा माल त्र्याहत्तरने मागत होते.
हां हां हां.
पण आपण थोडं नाही हा करून त्याचा पण आपल्या रेटमध्येच करून घेतला.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे पंच्याहत्तर पर्यंत गेला, म्हणजे रेट सुद्धा चांगले आला.
हा,
आता मला हे दाखवा की हे एकच झाड आहे ना महेश भाऊ?
एक एक
हे एक झाड आहे आणि या एका झाडाला जो माल लागलेला आहे, पाटील असं गोल फिरून दाखवा या झाडाला की हा जो माल लागलेला आहे, हे पहा, हा हा माल तर पहिल्या वर्षाचं उत्पादन आहे, फक्त पहिलं वर्ष आहे आणि या पहिल्या वर्षात जे उत्पादन घेतलं जात आहे, मी असं म्हणतो, माझं असं मनोगत आहे की या झाडाला जो माल आहे तो दुप्पट माल आहे, म्हणजे इतका नको या झाडाला, तो दुप्पट आलेला आहे, तो आपण सांभाळून त्याला वाढवलेला आहे, ही गोष्ट खरी आहे.
बरोबर.
परंतु झाडाची जी कॅपॅसिटी असते त्याप्रमाणे झाडाला माल फार जास्त आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा एखाद्या वेळेस आपल्याला असं घडून येतं की मालाचा साईज वाढणं, आकार वाढणं, त्याच्यामुळे सुद्धा थांबलेलं असतं. पाटील इकडे या, पाटील दाखवा इकडे, हे पहा हा माल, हा तो चलो इकडून दाखवा, अतिशय सुंदर असा माल आहे. आणि महेश भाऊ, मला असं वाटतं की म्हणजे वेचणी करायचं फार क्वचित कुठेतरी म्हणजे जे आहे ते ग्रेडमध्ये काही फार मोठा फरक पडणार नाही, एकदम चांगल्या क्वालिटीचा माल आहे. हा, तर महेश भाऊ तुमचं समाधान आहे?
हो, आम्ही समाधानी आहे साहेब.
अच्छा अच्छा. आणि उदासी तंत्राची माहिती तर तुम्हाला पहिल्यापासूनच होती आणि तुम्ही करत सुद्धा होते, तर निश्चितपणे मी तुम्हाला भविष्याकरता दादा, महेश भाऊचे वडील आहेत हे आणि खरोखर खूप मेहनती शेतकरी ज्यावेळेस पहिल्या वर्षात इतकं सुंदर उत्पादन घेतात तर तुम्हाला काय वाटतं, असं पहिल्या वर्षातच इतकं सुंदर आपल्या शेतामध्ये उत्पादन आलेलं आहे तर आनंद वाटतो?
हो हो हो.
हा, मग आनंद तर वाटणारच ना, आनंद वाटणारच माणसाला.
आनंद वाटतो ना? आनंद वाटतो ना?
हा.
अच्छा अच्छा. तर आपण या पद्धतीने पुढे जाऊ आणि भविष्यात आपल्या महेश भाऊला म्हणजे तुमच्या मुलाला भविष्यात एक सधन, सुशील आणि एक सुशिक्षित असा शेतकरी म्हणून आपण उभा करू की जे इतरांना मार्गदर्शन करतील. म्हणजे आज महाराष्ट्रात कसं होत आहे की शेतकरी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतात.
करतात, हा, करतात.
हा, तर या पद्धतीने आपण महेश भाऊ जाऊ. खूपच सुंदर माल आहे, अगदी आनंद झाला तुमच्या इथे येऊन, मला भेट झाली आपली. आणि या पुढच्या भविष्याकरता, पुढच्या तुमच्या सर्व पिकांकरता मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि अभिनंदन करतो तुमचं. तर दादासाहेब खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद, नमस्कार.